PALLPUB साहित्याचा आवाज तुमच्यासाठी खास या ब्रीद वाक्यासह आपल्या सभोवतालच्या चालू साहित्यिक घडामोडीचा आढावा घेऊन मी दिव्या मेस्त्री साहित्य गजर या आपल्या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहे. चला तर मग बघूया ठराविक महत्वाच्या साहित्यिक घडामोडी. 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे उद्घाटन डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते होणार. या वर्षीची सुरुवातच 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाने होणार असल्याने सर्व साहित्यिकांसाठी एक पर्वणीयच आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या वतीने सातारा येथे 1 ते 4 जानेवारी दरम्यान संपन्न होणाऱ्या या 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते होणार आहे. लेखिका मृदुला गर्ग यांचे हिंदी भाषेत 30 पेक्षाही अधिक पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यांचे बरेच लघुकथा संग्रह, कादंबरी, नाटके, निबंध संग्रह प्रसिद्ध आहेत. तसेच त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार 2013 ने गौरवण्यात आले आहे. गुरुवारी 1 जानेवारीला संमेलनाचे औपचारिक उद्घाटन ध्वजारोहणाने होईल. ग्रंथदिंडी, ग्रंथ प्रदर्शन, कवी व गजल कट्ट्याचे उद्घाटन होईल. त्यानंतर साताऱ्यातील ज्येष्ठ साहित्यिकांचा सन्मान संमेलनाध्यक्ष माननीय डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते होईल. तसेच बहुरूपी भारूड हा सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहे. 2 जानेवारीला सकाळी 10:30 वाजता मुख्य उद्घाटन सोहळा मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, भाषा मंत्री आदरणीय उदयजी सामंत, ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे, आदरणीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि मान्यवरांच्या उपस्थितीत होईल. दुपारी 3 वाजता कवी संमेलन, रात्री सुप्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले यांचा शिकायला गेलो एक या नाटकाचा प्रयोग होईल. तसेच जागतिक प्रकाशन व्यवहारात मराठी कुठे, मराठी कोशवाङ्मयाच्या दिशा हे परिसंवाद होतील. समारोप सोहळा ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित ज्येष्ठ लेखक रघुवीर चौधरी यांच्या उपस्थितीत रंगणार आहे. ज्येष्ठ लेखिका माननीय रेखा दीक्षित यांच्या स्मरणगंध या पुस्तकाला मानाचा स्वदेशी भारत सन्मान पुरस्कार प्रदान. हुतात्मा राष्ट्रबंधू राजीवभाई दीक्षित यांच्या जयंती पुण्यतिथी निमित्त श्री काळेश्वर ग्रामविकास प्रतिष्ठान यांच्या वतीने स्मरणगंध या लेखसंग्रहास स्वदेशी भारत सन्मान पुरस्काराने दिनांक 30 नोव्हेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह असे होते. सदर कार्यक्रमात श्री हनुमंत चांदगुडे, पाठ्यपुस्तकादी कवी श्री अरविंदभाई मेहता, ज्येष्ठ पत्रकार संपादक माननीय नरेंद्र शास्त्री, महानुभाव मठ फलटण माननीय जीवन इंगळे, सर्वोदयी कार्यकर्ते गांधीधाम श्रीमंत शिवरूपराजे निंबाळकर, संचालक सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक सातारा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. युगंधरा प्रकाशन संस्थेच्या सर्वेसर्वा माननीय सुनीता कावसनकर व माननीय हेमलता गीते यांना राष्ट्रस्तरीय साहित्यरत्न शिरोमणी पुरस्काराने व राष्ट्रस्तरीय काव्यरत्न पुरस्काराने सन्मानित. हैदराबाद येथे विश्वात्मक मराठी साहित्य कट्ट्याचे सर्वेसर्वा माननीय शिवराज पाटील यांनी दिनांक 30 नोव्हेंबर रोजी राष्ट्रस्तरीय मराठी तसेच बहुभाषिक साहित्य संमेलन आयोजित केलेले होते. या संमेलनात युगंधरा प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्षा सौ सुनीता दीपक कावसनकर यांना विशेष अतिथी म्हणून निमंत्रित केले होते. तर युगंधरा प्रतिष्ठानच्या काव्य युगंधराच्या संयोजिका सौ हेमलता प्रदीप गीते यांना अध्यक्षीय मंडळाच्या प्रमुख म्हणून आमंत्रित होत्या. मान्य सुनीता कावसनकर व मान्य हेमलता गीते यांना राष्ट्रस्तरीय साहित्यरत्न शिरोमणी पुरस्काराने व राष्ट्रस्तरीय काव्यरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माननीय विद्या देवधर, अध्यक्ष, मराठी साहित्य परिषद हैदराबाद यांच्या हस्ते शाल, मेडल, सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन या मान्यवरांना गौरवण्यात आले. विश्वात्मक मराठी साहित्य कट्टा हा खऱ्या अर्थाने विश्वात्मक आहे. विश्वात्मकतेचे पहिले संमेलन अमेरिका येथे संपन्न झाले होते. हैदराबाद नगरीतही अभूतपूर्व, अलौकिक, अद्वितीय, अतुलनीय असा मराठी व बहुभाषिक साहित्य संमेलनाचा सोहळा माननीय शिवराज पाटील सरांनी आयोजित केलेला होता. उद्घाटन सोहळा अतिशय भव्य, अत्यंत सुंदर, मन प्रफुल्लित करणारा, डोळ्यांचे पारणे फेडणारा होता. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय शिवराज पाटील सरांनी केले, तर प्रास्ताविक व कवी संमेलनाचे सूत्रसंचालन सौ हेमलता गीते यांनी केले. मान्य विद्या देवधर यांना प्रगल्भ मौलिक मनोगताने कार्यक्रमाची उंची वाढली. प्रत्येकाचेच आगत स्वागत अतुल्य, प्रत्येक जण पगडी व औक्षणाचा मानकरी ठरला. या कार्यक्रमासाठी आसामवरूनही श्री प्रफुल्ल के ओट, आंध्रातून सानिपिता मॅडम, अरुणाचल प्रदेश येथून ज्योती पांगा यांच्यासह इतर राज्यातूनही मान्यवर उपस्थित होते. आज आपण प्रकाश पुनाबारी सरांची आभाळ या काव्याचे वाचन मी करणार आहे. ऐकूया त्यांची ही आभाळ ही कविता. आभाळ. हल्ली पाऊस येणंच बंद झालंय, आभाळ तर विकलं नाही गेलं. सारेच पर्यावरणासाठी भांडतायत, निसर्ग तर झाकलं नाही गेलं. वृक्षतोड मान गुटीवर बसलीय, जंगल तर विकलं नाही गेलं. पावसाची वाट बघता बघता बळीराजाचं पान तर पिकलं नाही गेलं. प्राणवायू विकत घ्यावा लागतोय, झाडाचं पान तर सुकलं नाही गेलं. वृक्ष लागवड तर नेहमीच होत असते, माणसाचं इमान तर विकलं नाही गेलं.
एकच प्रश्न पडलाय प्रकाशा तो, एकच प्रश्न पडलाय प्रकाशा तो, विधात्याला तरी हे कसं भावलं? तारणहार जरी तो असला तरी आपलंच तर काही चुकलं नाही गेलं, आपलंच तर काही चुकलं नाही गेलं. रसिक हो, या होत्या साप्ताहिक चालू साहित्यिक घडामोडी. चला तर मग भेटूया अशाच चालू साहित्यिक घडामोडीचा आढावा घेऊन पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत लिहिते वा, बदल घडवा.